लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 38. रीवा त्या बाईकडे रोखून पाहू लागली, जी तिला ऐकवून सांगत होती आणि ती तर तिला ओळखतही नव्हती. तिथेच आयात आणि अथर्व अजूनही तिच्यावर हसत होते. आयातने अथर्वकडे पाहिले आणि मग बानीकडे पाहून म्हणाली, आंटी, ह्या खराब आंटीला आपण कुठे घेऊन जाऊ? रीवा आश्चर्याने त्या मुलीकडे पाहू लागली, जिला अगदी स्पष्टपणे तिच्या किडनॅपिंगबद्दल बोलायचं होतं. पुढच्याच क्षणी आयात पुन्हा पटकन म्हणाली, आपण ना हिला विहिरीत फेकून देऊया. अथर्वने तिच्या डोक्यावर हलकासा चापट मारला आणि म्हणाला, शहरात कुठे विहीर शोधशील तू? आयातने आपलं छोटंसं डपक आपल्या छोट्या हाताने चोळलं आणि मग म्हणाली, तर मग तो काय असतो ना मोठासारखा, त्याला काय म्हणतात? आपण हिला त्यात टाकू, मग ही आंटी पोहत पोहत तिथून सरळ समुद्रामध्ये पोहोचेल. बानीने आयातकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला नदी म्हणायचंय ना? आयातने पटकन मान डोलवली. रेवाने त्यांचं बोलणं ऐकून चिडून म्हटलं, काय बकवास चाललीये तुमची, मला सोडून द्या. तेव्हाच तिथे जवळपास गर्वच्या वयाचा एक मुलगा आला. त्याने रेवाकडे पाहिलं आणि म्हणाला, तू असं कसं करू शकतेस? तू मला फसवलंस, धोका दिलास. रीवा त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिने आजपर्यंत हा मुलगा पाहिलाही नव्हता आणि आज तो तिला फसवणुकीचा आरोप करत होता. तेव्हाच आयात पुन्हा म्हणाली, अले, या अंतीचा ट्रॅक्टर पण खराब आहे. सगळे आयातकडे पाहू लागले. तिच्या बोलण्याचा कुणालाच अर्थ लागला नाही. अथर्वने थोडा विचार केला आणि मग म्हणाला, अगं मूर्ख, ट्रॅक्टर नाही, कॅरेक्टर खराब आहे. आयातने आपले दात दाखवले. तेव्हाच बानी म्हणाली, आता जेव्हा कॅरेक्टर इतकं खराब आहे तर अजून थोडं खराब करूया. रिवाने त्यांच्याकडे संतापाने पाहिलं आणि विचारलं, हे सगळं काय चाललंय आणि तुम्ही सगळे कोण आहात? बानीने त्या मुलाकडे पाहिलं आणि म्हणाली, अरे काय बघतोयस, अजून इथे कोणी नाहीये, पटकन हिला उचल आणि बाहेर घेऊन जा, कोणीतरी येण्याआधी. त्या मुलाने झटपट रिवाल उचललं आणि सावधगिरीने तिला पार्किंगमध्ये घेऊन गेला. आयातने बानीकडे पाहिलं आणि विचारलं, आंती, आता आपण ह्या खराब आंतीचं काय करणार? बानीने हसून तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, आपण काहीच करणार नाही ग, आपण फक्त तिच्या जागी अहिराला सेट करूया. आणि तरीही जिथे रिवा जायला बघते ती जागा तिची नाहीच मुळी. आयात काही न बोलता शांत झाली. बानीने तिचा फोन काढला आणि कोणाला तरी डन असा मेसेज पाठवला. आहिरा मॉलमध्ये आलेलीच नव्हती. तिला आधीच ठाऊक होतं की आज मॉलमध्ये काय होणार आहे आणि जेव्हा तिला कळलं की सगळं काम पूर्ण झालंय तेव्हा ती आनंदाने उड्या मारू लागली. तिने स्वतःशीच म्हटलं, एक प्लॅन तर यशस्वी झाला, आता पुढचा टप्पा. मिस्टर मेहर सेहरावत, तुझ्या आयुष्यात येईन तर मीच, माझ्याशिवाय कोणीही तुझ्या जवळपासही येऊ शकत नाही. हे म्हणताच ती उत्साहाने उड्या मारू लागली. इकडे बानी मुलांना घेऊन पटकन घरी परतली. तिने आयात आणि अथर्वकडे पाहिलं आणि म्हणाली, तसं तुम्हाला एवढ्या साऱ्या गोष्टी बोलायला कोणी सांगितलं होतं?
अथर्व पटकन म्हणाला, मी काही बोललो नाही मम्मी. ह्या बुद्धू आयातने सगळं काही सांगितलं. मी फक्त तिला दुरुस्त करत होतो. बानी त्याचा फुगलेला चेहरा पाहून हसली आणि म्हणाली, होय, कारण तू तिची चालती बोलती डिक्शनरी आहेस ना. हे ऐकताच अथर्वचा अजूनच मूड गेला. ते सगळे लवकर घरी पोहोचले. इकडे मेहर परत आला तेव्हा रिवा तिथे नव्हतीच. त्याने स्वतःशीच म्हटलं, बहुतेक निघून गेली असावी. आणि हा फोन कॉलही खूप लांबला. त्याने सखोल श्वास घेतला आणि स्वतःशीच बोलला, मला तरी कुठे शॉपिंग करायची होती. तो सरळ कंपनीसाठी निघाला. ऑफिसमध्ये पोहोचताच त्याची नजर अहिरावर गेली, जी निशांतच्या डेस्कजवळ उभी राहून त्याच्याशी हसून हसून बोलत होती. मिहिरने त्यांना रोखून पाहिले आणि मनातच विचार केला, माझ्याशी बोलताना हिला काटे टोचतात आणि इथे मात्र किती हसत बोलते. त्याने अहिराच्या जवळून जाताना शांतपणे म्हटलं, Miss Ahira, come into my cabin. Ahira त्याच्याकडे पाहत राहिली. निशांतने तिच्याकडे पाहून विचारलं, तू पुन्हा काहीतरी कांड केलंय का? तो एवढा सिरियस होऊन का बोलून गेला? अहिराने खांदे उडवले आणि केबिनकडे निघाली. केबिनमध्ये पोहोचताच मिहिरने तिच्याकडे पाहून विचारलं, ऑफिस आता चिटचाट करण्याची जागा बनली आहे का? अहिराने त्याचा टोमणा ओळखला आणि पटकन म्हणाली, तुम्ही स्वतःच इथे नव्हता आणि मी फक्त तुमची असिस्टंट आहे. मग मी काय करू इथे? भजन करू का? पर्सनल असिस्टंटचं काम असतं ते म्हणजे आपल्या बॉसला प्रत्येक ठिकाणी असिस्ट करणं. पण तुम्हीच मला सोडून गेलात. मिहिरने तिला घुरून पाहिलं. खरं तर ती चुकीचं काही बोलली नव्हती, पण त्याचवेळी मिहिरला आपली चूक मान्य करायची नव्हती. तेव्हाच ती पटकन म्हणाली, तसं खूप लवकर परत आलात. शॉपिंग नाही केली का काही? शॉपिंगला गेलात ना? अहिराने त्याला चिडवत विचारलं. तेव्हाच मिहिरचा फोन वाजला. तो एक मेसेज होता. मिहिरने पाहिलं तर रिवाने मेसेज टाकला होता. त्याने मेसेज ओपन केला. त्यात लिहिलं होतं की काही अर्जंट कामामुळे मी निघून जात आहे. मिहिरने कोणताही इंटरेस्ट न दाखवता फोन बाजूला ठेवला. अहिराला समजत होतं की त्यांचा प्लॅन बरोबर काम करत आहे. अहिराने त्याला एक्सक्यूज घेतलं आणि लगेच बाहेर निघून गेली. मेहर तिला काय म्हणणार म्हणून तो गप्प बसून आपल्या कामात मग्न झाला. संध्याकाळी अद्वैत घरी परतला. आयत लगेच पळत जाऊन त्याच्या पायाला बिलगली. अद्वैतने हसत तिला उचललं तेव्हा आयत पटकन म्हणाली, तुम्हाला माहिती आहे, त्या गंदी ओंटीला आम्ही नदीत फेकून दिलं. आता ती तिथून पोहत पोहत मोठ्या समुद्रामध्ये जाईल आणि कधीच परत येणार नाही. अद्वैत तिच्या बोलण्याने चकित झाला. त्याने बानीकडे पाहिलं. बानी हसत म्हणाली, असं काहीही नाही आहे. ती ठीक आहे. मी तिला सगळं समजावून सांगितलं, त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस. अद्वैतने हायसं वाटल्यासारखा श्वास घेतला आणि म्हणाला, मला खरंच वाटलं होतं की तुम्ही काहीतरी केलंय. बानीने चेहरा वाकडातिकडा करत म्हटलं, मलाही मुलांसारखं समजलं आहे का तू?
विसरू नको, मी अथर्वची आई आहे आणि तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे. अद्वैतने हसत टोमणा मारला, म्हणायला मोठ्या आहात तुम्ही, पण तुमच्या हरकती बघितल्या आहेत का? या मुलांपेक्षा सुद्धा वाईट आहेत. तेव्हा आयत बोलली, नाही, अथर्वची मम्मी खूप चांगली आहे. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अच्छा, म्हणजे तुला अथर्वची मम्मी चांगली वाटते, मी नाही? आयत काही विचार करू लागली आणि मग म्हणाली, तुम्ही पण चांगले आहात, पण अथर्वची मम्मी सुद्धा चांगली आहे. ती मला खूप प्रेम करते, अगदी आधीसारखं. बानी आणि अद्वैत दोघंही हसले. अद्वैतने तिला खाली उतरवलं आणि म्हणाला, अच्छा, आता जा आणि खेळ. आयत पटकन अथर्वकडे पळाली. अद्वैतने बानीकडे पाहून विचारलं, कोणतीही अडचण आली नाही ना? बानीने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, नाही, आता फक्त तुझ्या बायकोची वेळ आहे. अद्वैतने तिला पाहून विचारलं, तुम्ही करणार काय आहात? किती घाबरतोस ना तू तिच्या नावाने? बघ, मी काहीही वाईट करणार नाही. जसं रिवाला ह्या सीनमधून काढून टाकलं, तसंच आता अहिराला ह्या सीनमध्ये आणायचं आहे आणि ते काम करेल तुझी प्रिय वाईफ. अद्वैतने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. बानी मग पुढे म्हणाली, मिहिरची आई, स्वाभाविक आहे की जर तिने मनाशी ठरवलंय की त्याच्या लग्नाचं काहीतरी करायचं, तर रिवाज नाही, पण कोणीतरी दुसरं. त्याआधी की ती कोणत्या नवीन प्रपोजलसाठी तयार होईल, त्याआधी अहिराचं नाव फायनल करायचं. त्याच्या मनात अहिराविषयी योग्य विचार बसवायचं काम करेल स्वरा. पण हे होईल कसं? ते तर एकमेकांना कधी भेटले सुद्धा नाहीत. इनफॅक्ट मी पण फक्त एकदाच भेटलो आहे, अद्वैत म्हणाला. त्यावर बनी म्हणाली, चिंता का करतोय? मी आहे ना सगळं सेट करण्यासाठी. अद्वैतने मान हलवत म्हटलं, हा, ह्याचंच तर टेन्शन आहे की तुम्ही आहात. कोणतं कांड कराल काहीच सांगता येत नाही. माझ्या भाऊ बहिणींमध्ये जे काही गुण आहेत ते सगळे तुमच्याकडून आले आहेत. त्याच्या बोलण्यावर बानीने चेहरा वाकडा तिकडा केला. अद्वैत तिला तसंच सोडून आपल्या खोलीकडे गेला. तो खोलीत आला आणि त्याची नजर स्वरावर गेली. ती आपल्या स्टडी टेबलवर काहीतरी करत होती. त्याने तिच्याकडे पाहत विचारलं, कसा गेला आजचा दिवस माझ्याशिवाय? स्वराने त्याचा आवाज ऐकून मागे वळून पाहिलं आणि लगेच उठून त्याच्याकडे गेली. तिने त्याला घट मिठी मारली. अद्वैतने तिला आपल्या बाहुपाशात घेतलं, तिच्या केसांवरून हात फिरवत विचारलं, काय झालं? सगळं ठीक आहे ना? स्वरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला अजिबात छान वाटलं नाही. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि प्रेमाने म्हणाला, पण मी कायमच तिथे राहू शकत नाही ना. मी हे 15 दिवस फक्त तुझ्यासाठी कॉलेजमध्ये लेक्चर दिलं, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. विचार कर, कोणता बिझनेसमॅन कॉलेजमध्ये जाऊन लेक्चर देतो? मी दिलं ना, फक्त आणि फक्त तुझी कम्फर्ट वाढवण्यासाठी. आणि आता तर तू क्लासमधल्या सगळ्यांना ओळखायला लागली आहेस, त्यामुळे तुला काही अडचण येणार नाही.
ती त्याच्याकडे पाहत राहिली. तो बरोबरच तर बोलत होता. तिच्यासाठी अद्वैत प्रोफेसर सुद्धा बनला होता. स्वराने पुन्हा त्याच्या छातीवर डोकं टेकवलं आणि म्हणाली, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. मला इतकं प्रेम कदाचित कुणीच दिलं नाही. ती कोणत्या भावनेत गुंगून बोलून गेली तिलाही कळलं नाही. अद्वैतने तिचं तोंड हाताने वर करत तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि म्हणाला, स्वरा, किती वेळा सांगितलं आहे, जुन्या गोष्टी आठवू नकोस. तू पुन्हा पुन्हा भूतकाळात का जातेस? मी आहे ना तुझ्यासोबत. हे घर तुझं आहे, हा परिवार तुझा आहे, मी तुझा आहे. मग? ती फक्त हलकसं हसली, पण तिच्या डोळ्यांतले भाव अद्वैतच्या नजरेतून सुटले नाहीत. त्याला माहीत होतं की कधीकधी तिला फार वाईट वाटतं, याआधी कुणीच तिच्यावर इतकं प्रेम का केलं नाही? ती एवढी वाईट होती का? पण जसं अद्वैत तिच्यावर प्रेम करायचा, तिच्या मनातल्या सगळ्या तक्रारी एका क्षणात दूर होत असत. अद्वैतने अलगद तिच्या कपाळावर एक किस केलं आणि हलक्या आवाजात तिच्या ओठांवर स्मूच करत म्हणाला, तुला कुणाची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. आणि हो, हे फालतू चेहऱ्यावर प्रेशर आणणं बंद कर आणि उदास होणं पण. तुला तर खुश व्हायला पाहिजे, अखेर तुमचा पहिला प्लॅन सक्सेसफुल झाला ना. हे ऐकताच ती उत्साहाने म्हणाली, हो, तुम्हाला माहीत आहे मुलांनी काय केलं? अद्वैतने हसत तिच्या केसांवरून हात फिरवत म्हटलं, हो, आत्ताच त्या छोट्या नटखट शैतानकडून ऐकून आलोय. म्हणत होती, त्या गंदी ओंटीला नदीत फेकून दिलं, आता ती तिथून पोहत पोहत समंदरात जाईल. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वरा हसत म्हणाली, अरे, तिने तर असंही म्हटलं होतं की रीवाला विहिरीत फेकून देऊया. हे ऐकून अद्वैत सुद्धा हसला. तो पटकन फ्रेश झाला आणि दोघंही एकत्र डिनरसाठी खाली आले, कारण डिनर झाल्यावर पुन्हा एकदा पुढच्या प्लॅनिंगवर चर्चा करायची होती. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.